नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अंगणवाडी मुख्य सेविका भरती दोन हजार चोवीस यावरील तांत्रिक प्रश्नाचा सराव घेणार आहोत. तुम्हाला माहीत आहे परीक्षा जवळ येते आहे, परीक्षेच्या तारखा कधीही डिक्लेअर होऊ शकतात. त्यामुळे आपण काय तांत्रिकचे स्वतंत्र प्रश्नसंच या ठिकाणी तयार करतो आहे आणि निश्चितपणे याचा तुम्हाला फायदा होणार आहे. तर आपल्या प्रश्नपत्रिकेला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करा. काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे? जागतिक बालपोषण दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक बालपोषण दिवस हा एक जून रोजी साजरा केला जातो. पर्याय तुम्हाला दिले सतरा मे, तेवीस मार्च, एक जून, बारा ऑगस्ट. तर जागतिक बालपोषण दिवस हा एक जून रोजी साजरा केला जातो. अशा महत्त्वपूर्ण आपण महत्त्वपूर्ण दिवसाची चर्चा केलेली, हे सर्व तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. रिव्हिजन करा, तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर दुसरी सर्वात महत्त्वाची योजना आहे, त्यासुद्धा तुम्ही काय करा, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. किशोरी दिन साजरा करताना कोणत्या विषयावर भर दिला जातो? किशोरी दिन साजरा करताना कोणकोणत्या विषयावर भर देतो? बघा, सबला योजना अंतर्गत किशोरी दिवस साजरा केला जातो तीन महिन्यातून एकदा. त्यामध्ये आरोग्य तपासणी हा एक सर्वात महत्त्वपूर्ण विषय या ठिकाणी मांडला जातो आणि आरोग्य संदर्भाची जी काही विशेष कार्यक्रम असतील ते सर्व विशेष कार्यक्रम किशोरी दिवसाच्या माध्यमातून केले जातात. पुढचा प्रश्न आपण बघूया. जागतिक अर्भक स्तनपान सप्ताह कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर याचं योग्य उत्तर काय असेल बघा, एक ते सात ऑगस्ट, एक ते सात सप्टेंबर, पंधरा ते एकवीस नोव्हेंबर, चोवीस ते तीस जानेवारी. जागतिक अर्भक स्तनपान सप्ताह उत्तर असेल एक ते सात ऑगस्ट. हा जो सप्ताह असेल तर हा सप्ताह जागतिक अर्भक स्तनपान सप्ताह म्हणून भारतामध्ये साजरा केला जातो. पूर्ण देशामध्ये सुद्धा जागतिक अर्भक स्तनपान सप्ताह म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. किशोरी दिवस साजरा करताना कोणाचा समावेश होतो? किशोरी दिवस साजरा करताना कोणाचा समावेश होतो? किशोरी दिवस आपण पाहिलाय की तीन महिन्यातून एकदा साजरा केला जातो. यामध्ये काय, किशोरवयीन मुलीचा जो काही आरोग्य तपासणी विशेष कार्यक्रम असेल आणि इतर काही महत्त्वपूर्ण आरोग्य संदर्भाची इन्फॉर्मेशन केली असेल, या सर्व बाबी होत असतात. तर त्यामध्ये किशोरवयीन दिवस साजरा करताना कोणाचा समावेश असतो? तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक असेल पालक आहे, शिक्षक आहे, आणि अंगणवाडी सेविका आहे. या घटकांचा म्हणजे पालक, शिक्षक, अंगणवाडी सेविका या घटकांचा किशोरवयीन दिवस साजरा करताना समावेश केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. जागतिक कौशल्य दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक कौशल्य दिवस, वर्ल्ड युथ स्किल्स डे कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पर्याय काय? पंधरा जुलै, बारा जुलै, त्यानंतर बारा जून, एकवीस सप्टेंबर. तर याचं योग्य उत्तर काय असेल? पंधरा जुलै हा दिवस साजरा केला जातो. म्हणजे जागतिक कौशल्य दिवस हा पंधरा जुलै रोजी दरवर्षी साजरा केला जातो आणि संपूर्ण भारतामध्ये सुद्धा साजरा केला जातो, पूर्ण जगामध्ये साजरा केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचं आहे. बघा पुढचा प्रश्न काय, सबला योजनेची लक्ष्यगट कोणता आहे? सबला योजनेचे लक्ष्यगट कोणता आहे? बालक, किशोरवयीन मुली, गरोदर महिला, वृद्ध. योग्य उत्तर काय असेल याचं? जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये देता येत असतील तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. चुकलं तरी चालेल, कारण त्यामुळं काय होईल, तुमचा सराव होईल. आणि माझ्याकडून जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर गलत होत असेल तर ते योग्य उत्तरसुद्धा काय करा, कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. सबला योजनेचा लक्ष्यगट किशोरवयीन मुली आहेत. यामध्ये आपण पाहिलं की अकरा ते अठरा वर्ष वयोगटातील मुलींचा गट असेल तर तो वयोगट हा किशोरवयीन योजनेच्या अंतर्गत किंवा सबला योजनेच्या अंतर्गत लक्ष्यगट असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. जागतिक माता दिवस सामान्यतः कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? वर्ल्ड मदर्स डे कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? फेब्रुवारी, मे, ऑगस्ट, नोव्हेंबर असे पर्याय तुमच्या समोर आहे आणि योग्य उत्तर काय ते करायचं आहे तुम्हाला द्यायचं आहे. तर मे महिन्यामध्ये, मे महिन्याच्या दुसऱ्या रविवारी या ठिकाणी भारतामध्ये जागतिक माता दिवस साजरा केला जातो, मे महिन्याच्या दुसऱ्या रविवारी. पुढचा प्रश्न आपण बघूया. सबला योजना कोणत्या वयोगटातील मुलींसाठी आहे? ज्या योजनेवर आपण प्रश्न पाहत आहोत ती सबला योजना कोणत्या वयोगटातील मुलींसाठी आहे? I am P प्रश्न आहे. तुम्ही ज्यावेळेस फील्डवर प्रत्यक्षात कामाला लागाल किंवा सुपरवायझर म्हणून तुम्ही जॉईन व्हाल तर तुम्हाला हा घटक ओळखणे गरजेचं आहे. किंवा तुमच्या अंडरमध्ये ज्या पंचवीस अंगणवाडी येतात तर त्या पंचवीस अंगणवाड्याच्या अंतर्गत एकूण किती किशोरवयीचा गट आहे, कुपोषित बालकं किती आहेत, शून्य ते तीन वर्षापर्यंतच्या बालकांची संख्या किती आहेत, मुलं किती आहेत, मुली किती आहेत, स्तनदा माता किती आहेत, गरोदर माता किती आहेत, याची संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला असणं गरजेचं आहे. यासाठी सुद्धा हा टॉपिक महत्त्वपूर्ण असणार आहे. आता सबला योजनेच्या अंतर्गत वयोगट मुलींसाठी कोणता आहे? तर दहा ते अठरा, अकरा ते अठरा, बारा ते वीस आणि चौदा ते एकवीस. तर याचं योग्य उत्तर असेल बघा अकरा ते अठरा हा जो वयोगट असेल तो वयोगट या ठिकाणी लक्ष्यगट म्हणजे टार्गेट ग्रुप, म्हणजे किशोरवयीन मुलींचा जो टार्गेट ग्रुप असेल किंवा लक्ष्यगट असेल तो म्हणजे अकरा ते अठरा वर्ष वयोगटातील किशोरवयीन मुली असतील. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. जागतिक अपंगत्व बालक दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक अपंगत्व बालक दिवस, International Day of Personal with Disabilities, हा दिवस भारतात कोणत्या दिवशी किंवा जगामध्ये कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर उत्तर पहा काय, तीन डिसेंबर, एक ऑक्टोबर, आठ ऑक्टोबर, आठ सप्टेंबर, बारा जून. योग्य उत्तर असेल तीन डिसेंबर हा दिवस जागतिक अपंगत्व बालक दिवस या ठिकाणी साजरा केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. सबला योजनेअंतर्गत कोणता आरोग्य विषय महत्त्वाचा आहे? सबला योजना अंतर्गत कोणता आरोग्य विषय महत्त्वाचा आहे? बघा, ताप व सर्दी, लोह कॅल्शियमचा पुरवठा, मानसिक आरोग्य, तंबाखू विरोधी. तर याचं योग्य उत्तर काय असेल? पटापट कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. योग्य उत्तर आहे सबला योजना अंतर्गत किशोरवयीन मुलीसाठी लोह कॅल्शियमचा पुरवठा महत्त्वपूर्ण आरोग्य संदर्भाचा हा विषय त्या ठिकाणी किशोरवयीन दिवस असेल किंवा किशोरवयीन आरोग्य कार्ड असेल किंवा योजनेची जी कार्यवाही पद्धती आहे तर त्यामध्ये महत्त्वपूर्ण आरोग्याचं मानलं जातं. पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. जागतिक बालकामगार प्रतिबंधक दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक बालकामगार प्रतिबंधक दिवस, परत हा प्रश्न रिपीट झाला वाटतं, कारण मागच्या व्हिडिओमध्ये मी हा प्रश्न तुम्हाला टाकला होता. बारा जून रोजी जागतिक बालकामगार प्रतिबंधक दिन हा बारा जून रोजी महत्त्वाचे लक्षात असावं. पुढचा प्रश्न आपण बघूया. सबला योजनेच्या अंमलबजावणीसाठीचा मुख्य हेतू काय आहे? सबला योजनेच्या अंमलबजावणीचा मुख्य हेतू काय आहे? आपण उद्देश तुम्हाला मी सांगितले की सबला योजना जी आहे तर ती सबला योजनेचा मुख्य उद्देश काय, तर किशोरवयीन मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर त्यासोबतच महत्त्वपूर्ण दुसरं काय पॉईंट आहे, ते पॉईंट तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. तर यामध्ये पहा, आरोग्य तपासणी करणे, पोषण व सक्षमीकरण, शिक्षण सुविधा पुरविणे आणि आर्थिक मदत करणे, याचा योग्य उत्तर या ठिकाणी काय येईल? पर्यायापैकी जर विचार केला तर योग्य उत्तर कोणतं असेल तर पोषण व सक्षमीकरण आहे. तर आरोग्य तपासणी या योजनेचा अंतर्गतचा करण्यात येणारा भाग आहे, म्हणजे किशोरवयीन आरोग्य कार्ड दिलं जातं ते एक भाग आहे किंवा कार्यवाही संदर्भाची प्रक्रिया आहे. पण सर्वात महत्त्वाचा हेतू जर कोणता असेल तर पोषण व सक्षमीकरण. पोषणाच्या माध्यमातून एखाद्या किशोरवयीन मुलींना जर पोषण आहार जर चांगल्या प्रकारे दिला किंवा पोषण संदर्भात जर एज्युकेशन दिलं, आरोग्य संदर्भात जर एज्युकेशन जर दिलं तर ती आरोग्य संदर्भात सक्षम होईल आणि त्या ठिकाणी त्यांच्या पोषण आहारसुद्धा त्यांनी सक्षम होईल. आणि अशा प्रकारचा हा हेतू, या हेतूच्या माध्यमातून हे सबला योजना सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि आरोग्य तपासणी करणे हा सबला योजनेचा काय आहे, हे एक भाग आहे, परंतु तो हेतू नाही. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपण महत्त्वपूर्ण या लेक्चरच्या माध्यमातून जे काही दिनविशेष असतील तर ते दिनविशेष तुम्हाला परीक्षेमध्ये शंभर टक्के विचारले जातात. महत्त्वपूर्ण जे काही योजना असतील तर त्या योजना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूयात. जे काही दिनविशेषसुद्धा आहे ते सुद्धा आपण अशा प्रकारे जर तुम्हाला रीडिंग करत असाल, लेक्चर पाहत असाल, कोणताही जर तुम्ही क्लास जरी जॉईन केला असेल, जर तुम्हाला सरावासाठी अशा प्रकारचे जास्तीत जास्त प्रश्न हवे असतील किंवा एखादी योजना तुम्हाला समजली नसेल, त्या योजनेचे प्रश्न कशा प्रकारचे येऊ शकतात आणि त्या योजनेसंदर्भात तुम्हाला अधिकचा सराव करण्यासाठी, कायद्यावरचा सराव करण्यासाठी आपण अंगणवाडी मुख्य सेविका प्रश्नसंच तयार केलेला आहे. त्यामध्ये व्हिडिओच्या माध्यमातून पाच हजार प्रश्नांचा सराव आपण करून घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, फक्त आपलं growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओची नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करत जायचं आहे. काही, अ, शंका असतील तर ते कमेंटमध्ये नक्की कळवायचे. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.